मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली रूममध्ये काम करत असते आणि arjun देखील. तेव्हा तो तिला विचारतो, तुम्ही लगेच आलात का आणि pratima आत्या झोपली का? पण सायली त्याला काहीही प्रत्युत्तर करत नाही. तेव्हा तो आता मनातल्या मनात विचार करतो, मिसेस सायलींचा मूड अजूनही ठीक दिसत नाहीये, मी जर काही बोललो तर ह्या लगेच चुकीचा अर्थ काढतील. या विचाराने तो गप्प बसतो. सायलीला कसं बोलतं करायचं हा विचार करताना त्याच्या मनात एक कल्पना येते. तेव्हा तो म्हणतो, मिसेस सायली मला पाणी द्याल का जरा? तेव्हा सायली म्हणते, पाणी ना, हो देते हां, असं म्हणून ती रूम बाहेर पडते. त्यावेळी arjun म्हणतो, पाणी तर इथेच आहे मिसेस सायली आणि तुम्ही कुठे चालला आहात तिकडे? पण सायली काहीही बोलत नाही. मग आता arjun म्हणतो, पाणी तर इथेच होतं आणि ह्या खाली का गेल्या असतील मग आत्ता? असं म्हणून तो विचार करत राहतो. दुसरीकडे प्रिया ही घराबाहेरच उभी असते आणि विचार करत असते, हा किल्लेदार नक्की कुठे गेला असेल, कुठे कलमडला असेल काय माहीत. त्या डेड बॉडीचा हा तपास करायला गेला असेल त्या हॉस्पिटलमध्ये तर काही खरं नाही. नागोबाबरोबर माझीही वरात निघेल हा तिच्या मनात विचार येत असतो. त्याचवेळी आता रविराज तेथे येतो. तेव्हा ती विचारते, बाबा अहो तुम्ही कुठे गेला होतात, मला किती काळजी वाटत होती तुमची आणि तुम्ही दिवसभर इथे नव्हता, मी तुम्हाला किती वेळा कॉल केले पण तुम्ही एकदाही रिसीव्ह केले नाहीत ते कॉल. सांगा ना बाबा पटकन, कुठे गेला होतात तुम्ही? मग आता रविराज म्हणतो, अगं मी जरा बाहेर गेलो होतो, असं म्हणून तो मनातल्या मनात विचार करतो, आत्ता जर हिला त्या डेड बॉडीबद्दल सांगितलं तर ही खूप अपसेट होईल. या विचाराने तो तिला हॉस्पिटलमधील डेड बॉडीबद्दल काहीही सांगत नाही, कारण माझ्या हातात आत्ता काही पुरावे नाही आहेत असं म्हणून तो तिला म्हणतो, अगं मी काही आता लहान आहे का, मी जरा कामानिमित्त बाहेर गेलो होतो, म्हणजे अगं आपला ॲक्सिडेंट झाल्यानंतर मी मंदिरात जाणं बंद केलं होतं ना, मग प्रतिमासाठी प्रार्थना करायला मी मंदिरात गेलो होतो, जरा लांब होतं ते मंदिर. तेव्हा प्रिया आता मनातल्या मनात खुश होते, कारण तो हॉस्पिटलमध्ये गेलाच नव्हता. या विचाराने ती म्हणते की बाबा ठीक आहे, आता तुम्ही झोपा हां, खूप रात्र झाली. मग आता तो म्हणतो, हो तू सुद्धा झोपून घे, खूप रात्र झाली आहे. तेव्हा ठीक आहे असं आता ती म्हणते. रविराज तेथून जातो. मग आता प्रिया मनातल्या मनात विचार करते, नागोबाला ही गुड न्यूज द्यायलाच हवी. नागोबाला समजलं ना चा दादा कसलाही तपास करत नाहीये, तो असा नागोबासारखा डुलायला लागेल, म्हणून आता ती लगेच त्याला फोन करणार असते. इकडे सायली आता रूममध्ये येते आणि arjun समोर कॉफीचा मग धरते, म्हणते की ही घ्या तुमची फेवरेट कॉफी. त्यावेळी arjun विचारतो, अहो मला कॉफी नको आहे, मला पाणी हवं आहे आणि तुम्ही खाली तिकडे कुठे गेल्या होतात, असं म्हणून आता तो तिला विचारत असतो. तेव्हा सायली त्याचं काही न ऐकता लगेच तेथून जाते.
arjun तिच्या पाठीपाठीच आता धावत येतो आणि विचारतो, काय झालं मिसेस सायली? तेव्हा सायली पुन्हा किचनमध्ये जाते, पुन्हा अर्जुनसाठी कॉफी बनवणार असते. तेवढ्यातच आता प्रिया अर्जुनचा हात पकडते आणि विचारते, अरे काय चाललंय काय तुझं? ती गेली तिकडे. तेव्हा कॉफी कॉफी काय करत होता? अरे तुला कॉफी हवी आहे का? सकाळी मी बनवली होती तुझ्यासाठी खास तशी. तेव्हा arjun म्हणतो, हो तसं नाही, असं म्हणून तो गडबडतो. त्यावेळी इकडे सायली खूपच रागात त्या दोघांकडे पाहू लागते. त्यावेळी arjun म्हणतो, सकाळी बनवलेली तू कॉफी एवढी फंटॅस्टिक होती ना की मला नंतर प्यायची इच्छाच राहिली नाही. त्यावेळी प्रिया आता खूपच हवेत उडू लागते. ती विचारते, पुन्हा एकदा तुझ्या आवडीची फेवरेट कॉफी बनवू का? मग आता त्या सुरावरूनच त्याला समजतं की सायली कशामुळे माझ्यावर चिडली आहे, कारण प्रियाने सकाळी मला कॉफी दिली होती, त्याचा राग सायलीच्या मनात अजूनही आहे, म्हणूनच दिवसभर ती मला कॉफी पाजतीये. आता ही ट्यूबलाईट त्याच्या डोक्यात पेटल्यानंतर तो प्रियाला म्हणतो की आता तू जा झोपायला. मग आता ती म्हणते, arjun. तेवढ्यातच आता रविराजचा तिला आवाज येतो, म्हणूनच ती म्हणते, arjun बाय, मला जावं लागेल आता, बाय सी you, असं करत ती आता तेथून जायला निघते. arjun देखील तिला बाय आणि सी यू करतो. इकडे सायली मात्र त्या दोघांवरही रागावलेली असते. जेव्हा ती तेथून जाते तेव्हा arjun लगेच सायलीजवळ येतो आणि तिला म्हणतो, म्हणजे सकाळी तन्वीने मला जी कॉफी दिली होती त्यामुळे तुम्ही मला दिवसभर कॉफी पाजताय का? आणि त्यात माझी काय चूक आहे तुम्हीच सांगा ना आता. तेव्हा सायली त्याचं काही न ऐकता लगेच रूममध्ये जायला निघते. त्यावेळी arjun देखील तिच्या पाठीपाठी येतो. दुसरीकडे Nagaraj आणि सुमन आता झोपलेली असतात. तेव्हा नागराजला आता भास होतो, त्याला स्वप्न पडतं की pratima अगदी ठणठणीत बरी झाली आहे आणि तिला सर्व भूतकाळ तिचा आठवलाय. मग आता मला कशा प्रकारे या महिपतने जाळून मारण्याचा प्रयत्न केला होता हे सर्व सत्य आता तिने सर्वांना घरातील सांगितलंय. आणि मग लगेच रविराज रागातच धावत पुढे येतो आणि महिपतची गचंडी पकडतो आणि माझ्या बायकोला संपवण्याचा प्रयत्न तू केला होतास का असं रागात विचारतो. त्यावेळी आता तो म्हणतो, थांबा रविराज सेठ, अहो मला हे काम कोणीतरी दुसरं सांगितलं होतं. मग आता रविराज म्हणतो, तुझ्यासारखा माणूस हे असं करू शकतो, मला माहीत आहे, त्यामुळे मी तुझ्यावर अजिबात विश्वास ठेवत नाही, असं म्हणून तो आता भयंकर चिडतो आणि म्हणतो, चा ॲक्सिडेंटसुद्धा तूच घडवून आणला होता ना? तेव्हा महिपत म्हणतो, हो मीच घडवून आणला होता. तेव्हा घरातील सर्वजण धक्क्यानेच आता त्याच्याकडे पाहू लागतात. त्यावेळी महिपत म्हणतो की तुमच्या भावानेच हा ॲक्सिडेंट घडवून आणायला सांगितला होता, म्हणजे Nagaraj किल्लेदार यांनी. तेव्हा हे ऐकताच आता सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकते. तर प्रिया देखील पुढे येते आणि म्हणते, आईचे दागिने सुद्धा काकांनीच चोरले होते आणि मला ही गोष्ट माहीत होती, परंतु मी त्यांच्याच भीतीने काही बोलले नाही. जर तुझ्या बाबांना तू सांगितलं की मी दागिने चोरले आहेत तर मी तुलासुद्धा मारून टाकेन अशी धमकी काकांनी मला दिली होती आणि तुझ्या बाबांनासुद्धा मारून टाकेन म्हणजे तुम्हाला. आता रविराजच्या तळपायाची आग मस्तकात जाते. रागातच Nagaraj समोर येऊन उभा राहतो. त्याचे डोळे रागाने लाल झालेले असतात. arjun देखील महिपत आणि नागराजवर खूपच चिडलेला असतो. तेव्हा सुमन म्हणते, अहो भाऊजी खरं आहे, अहो दागिने चोरताना ना मी यांना स्पष्टपणे पाहिलं होतं, मी साक्षीदार आहे त्याची. मी जेव्हा यांना विरोध केला होता तेव्हा त्यांनीच मला धमकी दिली होती की स्वतःच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईन, पण असल्या नालायक माणसाबरोबर माझं लग्न झालं ना तेच माझं दुर्भाग्य आहे. कारण अहो तुमच्या जीवावर तो उठला होता, वहिनींच्या जीवावर, तन्वीच्या जीवावर, असं म्हणून सुमन आता त्याला अजिबात भाव देत नाही. तेव्हा तो म्हणतो, सुमन अगं तू तरी. तेव्हा ती म्हणते, माझ्याकडून कोणतीही अपेक्षा ठेवायची नाही, असं म्हणून तीसुद्धा खूपच चिडते. सुभेदारांकडील सर्वजण आता भयंकर चिडलेले असतात. तेव्हा रविराज आता नागराजवर तुटूनच पडतो आणि त्याला चांगलाच बेदम चोप देतो. तो म्हणतो, तुला माझी प्रॉपर्टी हवी होती ना Nagaraj, आता जेलमधील 10 बाय 10च्या खोलीमध्ये तू आयुष्यभर सडत बस. तेव्हा arjun आता महिपत आणि नागराजची गचंडी पकडतो आणि तुम्हाला जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल ना, आता हे फक्त माझ्या हातात आहे, असं म्हणून तो आता त्या दोघांना लगेच पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जातो. तेव्हा घरातील सर्वांना आता हे सगळं सत्य समजलेलं असतं की आत्तापर्यंत जे उलगडलेलं नसतं ते म्हणजे ॲक्सिडंटचं. तो ॲक्सिडंट नागराजनेच घडवून आणलेला असतो. त्यावेळी आता सर्वजण रडत असतात. मात्र हे सर्व नागराजचं स्वप्न असतं. तो सोडा मला, सोडा मला, मी काहीच केलेलं नाही असं जोराजोरात ओरडू लागतो. त्यामुळे सुमन भीतीने उठते आणि विचारते, अहो काय झालं तुम्हाला, तुम्ही वाईट स्वप्न पाहिलं का? त्यावेळी तो म्हणतो, हो वाईटच स्वप्न पाहिलंय. तो म्हणतो की माझ्या डोक्यावर त्या माणसाने बंदूक ठेवली होती, म्हणजे मी ज्याच्याकडून पैसे घेतलेत ना त्या माणसाने, तो मला धमकी देत होता की लवकरात लवकर पैसे द्या नाही तर मी तुला मारून टाकेन. आता असं नागराजला घाबरलेलं पाहून सुमन म्हणते, आता तुम्हाला ते स्वप्नात सुद्धा दिसतंय का? जाऊ द्यात, आपण माझ्या दादाकडे पैसे मागूयात. तेव्हा तो म्हणतो, ठीक आहे तू माग पैसे, तू आता झोपून घे. तेव्हा सुमन आता झोपते तर Nagaraj त्याच गोष्टीचा विचार करत राहतो. आता त्याला वेगळी शंका येते. आता जरी pratima ला बोलता येत नसलं ना तरीही तिची स्मृती आल्यानंतर ती पहिल्यांदा महिपतकडेच बोर्ड दाखवेल आणि मग मला पडलेलं स्वप्न नक्की म्हणजे नक्कीच पूर्ण होणार या विचाराने Nagaraj अजूनच घाबरतो. इकडे आता सायली देवीचं दर्शन घेत असते, पाया पडत असते. त्याचवेळी आता pratima देखील तिच्या पाठीमागे उभी असते, ती सुद्धा देवीचा आशीर्वाद घेत असते. मग आता सायलीचं पाया पडून झाल्यानंतर ती मागे पाहते तर pratima असते, म्हणून सायली तिच्याकडे पाहून हसते आणि विचारते, तुम्हाला सुद्धा झोपताना देवाच्या पाया पडायची रोजची सवय आहे ना? मग आता pratima म्हणते, हो सवय आहे मला. सायली म्हणते, खरंच खूप छान सवय आहे. अहो मला तर असं देवीच्या पाया पडल्याशिवाय झोपच येत नाही शांतपणे. मग pratima खूप गोड तिच्याकडे पाहून हसते. तेवढ्यातच तेथे कल्पना येते आणि विचारते, काय गं तुम्ही दोघीही देवीच्या पाया पडलात ना? सायली म्हणते, हो आई. मग आता मी तुला किती वेळा म्हटलं होतं pratima आणि तुझ्या सवयी अगदी सारख्या आहेत म्हणून, असं म्हणून ती दोघींकडे पाहते. pratima लगेच कल्पनाला पाहून जरा बाजूला होते. ती कल्पना म्हणते, अगं pratima मी काहीच बोलणार नाही तुझ्याबरोबर किंवा तुला काही विचारणार नाही. अगं तू मला घाबरू नकोस, अशी अगदी निश्चिंतपणे या घरात राहा, हे घर तुझंच आहे. आणि अजून एक, तुला सर्वजण तिथे प्रश्न विचारायला येतात पण तू अशी गांगरून जाऊ नकोस, अगं सगळी तुझीच माणसं आहेत. तेव्हा pratima आता सायलीकडे पाहतच राहते. मग नंतर आता कल्पना म्हणते, सायली तू आजसुद्धा प्रतिमाच्याच रूममध्ये झोपणार आहेस का? त्यावेळी सायली म्हणते, हो आई. मग आता ती म्हणते, अगं pratima जर एकटी राहिली ना तर ती माणसांमध्ये जास्त मिक्सअप होईल आणि आपल्या घरात ती सुरक्षितसुद्धा आहे. आता ती तिच्या रूममध्ये रोळलीसुद्धा असेल, त्यामुळे तू असं कर की तू अर्जुनच्या रूममध्ये जा झोपायला आता, कारण अशी किती दिवस नवऱ्यापासून मग लांब राहणार. त्यावेळी आता प्रतिमाला ती विचारते, pratima चालेल ना? अगं सायलीला आता तिच्या नवऱ्याच्या रूममध्ये जायला हवं की नाही? त्यावेळी pratima आता सायलीला इशारा करून सांगते, तू जा तिकडे झोपायला. तेव्हा सायली नक्की का असं विचारते. मग आता pratima हो असं म्हणते आणि झोपायला जाते. ही कल्पना म्हणते, सायली अगं ऐक ना, pratima तर गेली आहे पण मी असं तिला बोलायला नको होतं का गं, तिला वाईट वाटलं असेल ना? त्यावेळी सायली म्हणते, असं काही नाही आई. मग आता कल्पना विचारते, तुला नाही वाईट वाटलं ना मी अर्जुनच्या रूममध्ये जा म्हटलं तेव्हा? त्यावेळी ती म्हणते, नाही हो आई, तुम्ही खूप विचार करता. मग असं म्हणून ती लगेच तेथे असणारा थर्मास घेते. त्यावेळी कल्पना विचारते, काय गं थर्मास कशाला हा आता? मग आता हे खूप वेळ काम करणार आहेत ना रूममध्ये बसून, मग म्हटलं त्यांना झोप नाही यावी यासाठी कॉफी बनवून घेतली. त्यावेळी कल्पना म्हणते, तू ना तुझ्या नवऱ्याला असं डोक्यावर चढवून ठेवलंय, बघ तुलाच महागात पडेल पुढे, असं म्हणून ती आता झोपायला जाते. इकडे arjun रूममध्ये असतो. त्याचवेळी कुणीतरी दार ठोठावतं. त्याला वाटतं की प्रिया चाली आहे म्हणून तो असा उदास चेहरा करतो आणि दार उघडतो. समोर पाहतो तर सायली असते. मग आता तो लगेच हसतो. सायली म्हणते, मला पाहून चेहरा एवढा वाईट करण्याची गरज होती का?
तो म्हणतो तसं नाही आहे, अहो मला वाटलं की मम्मा असेल म्हणून. मग सायली काही न बोलता थर्मास तेथे ठेवते आणि लगेच दोघांच्यामध्ये उशा लावू लागते. ती आता लगेच नंतर झोपून घेते. तेव्हा arjun म्हणतो मिसेस सायली अहो उठा ना. मग आता सायली विचारते कॉफी हवी आहे का तुम्हाला, म्हणून ती लगेच कॉफीचा मग त्याच्यासमोर धरते. त्यावेळी arjun म्हणतो पुन्हा कॉफी, अहो ऐका ना चुकून झालं सकाळी. मग आता सायली म्हणते असं कसं चुकून होतं हो तुमच्याकडे, अहो मी सकाळी जेव्हा कॉफी विचारली होती तुम्हाला तेव्हा तुमच्याकडे वेळ आणि पोटात जागा दोन्हीही नव्हतं. प्रियाने लगेच तुम्हाला कॉफी दिली तेव्हा अशी त्या कॉफीवर झडप मारली की सात जन्म तुम्हाला कोणी कॉफीसुद्धा दिली नाही. तो विचारतो अहो तसं नाही आहे, ते चुकून झालं माझ्याकडून, मला वाटलं की तुम्हीच कॉफी दिली ती. तेव्हा सायली म्हणते मी कॉफी दिली म्हणजे मी दिलीच नव्हती ती कॉफी. अहो तुमच्याजवळ ना इथे प्रिया येऊन झोपली ना तुम्हाला असं वाटेल की मीच झोपली आहे इथे. तेव्हा तो म्हणतो अशी नाही चूक होणार. मग आता arjun तिला म्हणतो तुम्ही ना सेम टिपिकल बायकोसारखं वागताय. तेव्हा सायली आता जरा गडबडते. आता ती म्हणते की आपल्या प्लॅनप्रमाणे सगळं काही होतंय की नाही हे मी पाहत होते आणि प्रियाने कॉफी देणं हे आपल्या प्लॅनमध्ये होतं का. तेव्हा arjun म्हणतो असा अगदी सरळ प्लॅन होऊ शकत नाही, कारण कुणी मला पाणी द्यायचं कुणी मला कॉफी द्यायची हे आपल्या प्लॅनमध्ये नसलं तरीही हा सर्वस्वी माझा प्रश्न आहे ना. सायली arjun ला अजूनच बोलत असते. ते पाहून तो म्हणतो की विमलताईंना सांगा की चाकू वगैरे सगळं स्वयंपाकघरातील फेकून द्यायला. त्यावेळी सायली विचारते का? मग आता तो म्हणतो की तुमची जीभच पुरेशी आहे सगळं काही असं भाज्या चिरण्यासाठी, किती बोलताय तुम्ही अहो. त्यावेळी सायली गप्प बसते. मग आता तेवढ्यातच कोणीतरी दरवाजा ठोठावतं. त्यावेळी सायली पटकन पुढे जाते आणि दार उघडते तर प्रिया तेथे आलेली असते. ती प्रिया विचारते तू इथे काय करतेस? मग आता सायली म्हणते हा प्रश्न मी तुला विचारायला हवा ना, कारण तू आमच्या रूममध्ये आली आहे. त्यावेळी arjun नेच मला इथे बोलवलं होतं असं प्रिया म्हणते. तेवढ्यातच arjun तेथे येतो आणि हसतच तिला विचारतो तू इथे काय करतीये. तेव्हा सायली त्यांच्याकडे पाठ करून उभी राहते. त्यावेळी प्रिया आता म्हणते अरे arjun असं का करतोस, आपलं ठरलं होतं ना रात्री भेटायचं म्हणून. सायलीला आता खूप राग येतो. ती arjun जवळ जाते आणि त्याच्याकडे पाहतच राहते. मग आता तो घाबरतच विचारतो आपलं कधी ठरलं होतं, मी म्हटलोच नव्हतो. आता सायली खूपच संतापलेली असते, म्हणूनच arjun प्रियाला खुणावतो तू आत्ता जा, आपण उद्या बोलूयात एका विषयावर. मग आता प्रिया हो असं म्हणते आणि arjun बाय स्वीट ड्रीम असं त्याला म्हणते. तेव्हा सायली आपला वाकडा चेहरा करत असते आणि त्या दोघांकडे रागात पाहत असते. ही प्रिया आता रूमच्या बाहेर जाते. arjun अजूनही तिला बाय बाय करत असतो. तेव्हा सायली म्हणते गेली ती, करा आता दरवाजा बंद. मग आता प्रिया बाहेर येऊन खूप हसत असते आणि म्हणते वातावरण तर चांगलंच तापलेलं दिसतंय, आता बसा रात्रभर भांडत म्हणावं असं म्हणून ती आता तेथून जाते. इकडे सायली म्हणते म्हणजे तुमच्या दोघांचं भेटायचं ठरलं होतं म्हणूनच मी इकडे आल्यानंतर एवढा चेहरा तुमचा वाईट झाला होता.
तेव्हा arjun म्हणतो, नाही हो, तसं नाही आहे. अहो मला वाटलं ती आली म्हणून माझा चेहरा एवढा वाईट झाला होता. सायली आता रागातच अर्जुनकडे पाहत असते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सायली आता किचनमध्ये काम करत असते. त्याचवेळी आता pratima तेथे येते, सायलीला मदत करू लागते. त्यावेळी कल्पना आणि पूर्णाजी या खूपच कौतुकाने प्रतिमाकडे पाहू लागतात. तेव्हा प्रतिमाला समजतं माझ्याकडे या दोघी पाहतायत, म्हणून आता ती लगेच रूममध्ये जाते. पूर्णाजी किचनमध्ये येतात आणि लगेच प्रतिमाने बनवलेले लाडू खाऊ लागतात. म्हणतात की माझी pratima माणसांना विसरली, परंतु तिच्या हातची चव मी कधीही विसरणार नाही. वेळी सायली म्हणते, pratima आत्यांने जर माणसात यायचं असेल तर आपल्याकडे एकच ऑप्शन आहे. तेव्हा कल्पना म्हणते, म्हणजे कोणता? स्वयंपाकघर ना? तेव्हा सायली म्हणते, हो स्वयंपाकघर. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.